वार्ड क्रमांक 40 में हमारी पार्टी का पूरा ध्यान है और विलास जी के जो काम है वो बहुत पूरे, जब से हम अजीत दादा गुट में आए हैं, इन्होंने इतने प्रोग्राम्स लिए हैं कि मैं समझता हूं कि जितने भी मुंबई में सभी तालुका अध्यक्ष हैं, हमारे यहाँ मंसूर जी है और हमारे ये विलास जी हैं यहाँ के, इन दोनों ने बहुत ज़्यादा प्रोग्राम्स लिए हैं और इन्होंने पक्ष का नाम बहुत ज़्यादा रोशन किया है और घर घर तक पहुंचाया है। अभी जो ये इन्होंने प्रोग्राम लिया है, ये हल्दी कुंकू भी है, पैठणी भी है, देख रहा हूँ कि भारी संख्याओं में महिलाओं ने इसमें पार्टिसिपेट किया है और सभी इसी वार्ड से संबंधित लोग यहाँ आए हुए हैं। मेरे साथ में यहाँ बीएमसी के हमारे मित्र हैं, उसके बाद में डॉक्टर साहब हैं और उसके बाद में वारकरी समाज के प्रमुख लोग हैं और विलास जी के साथ में उनके सारे सहकारी अर्जुन जी हैं और जितने भी सहकारी हैं, मैं देख रहा हूं कि जिस तरीके से ये लोग काम कर रहे हैं, वो दिन दूर नहीं कि हम विलास जी को कहेंगे कि माननीय नगर सेवक विलास जी।
सर, मी काम करत आलोय, काम करत राहीन, एवढंच मी बोलू शकतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार सर? एवढं गर्दी होती लोकांची.
ॲक्च्युली आजचाच कार्यक्रम असं बोलून चालणार नाही, कारण मी तालुकाध्यक्ष झालो बस ना, प्रत्येक हप्त्याला माझा काही ना काही कार्यक्रम असायचा. माझ्या वरिष्ठांनी माझ्या कार्यक्रमाची त्यांनी दखल घेतलेली आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे, ह्या वेळेला युतीमध्ये ही सीट सोडून घ्यायची आहे. त्यामुळे माझ्या बहिणींची इच्छा होती, विलास भाऊ काहीतरी कार्यक्रम ठेवा, काहीतरी कार्यक्रम ठेवा. त्यांच्या इच्छासाठी मी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि माझे मार्गदर्शक, माझे गुरु, माझे सर्वस्व इंद्रपाल सर आहेत. ते त्यांना जे वाटेल ते करतील. त्यांनी सांगितलं की विलास शांत बस, तर शांतच बसणार आहे.
नाही नाही हे पाणी येणार.
पहिल्या नंबरला आपण खेळ पैठणी आहे, नंतर जरीला 10 बक्षिसं ठेवले आहेत टोटल. त्याच्यानंतर जे पार्टिसिपेट करणार आहेत त्यांना प्रत्येकाला आपण हळदी कुंकवानिमित्त वाण ठेवलेले आहेत. असे टोटल 200 जे प्राईज आहेत ते खेळ पैठणीसाठी आहेत आणि इतर वाण जवळजवळ 1000 एक वाण आणलेले आहेत, त्यांचा ते लाभ महिला घेतात आहे. कारण हा कार्यक्रम जवळजवळ 5 वाजल्यापासून चालू आहे, पण आम्ही सरांना लेट सांगितलं, लेट या म्हणून 9 वाजता. पण आता महिलांना पण घाई आहे की घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे.
आम्ही खूप छान पद्धतीने अरेंज केले. महिलांना यातून आनंद घेता येईल या पद्धतीने आम्ही हळदी कुंकू ठेवला आहे आणि खूप सारे गेम ठेवून खेळ पैठणीचा ठेवला आहे, खूप सारे गिफ्टही ठेवले आहेत.
किती लोक पार्टिसिपेट झाले आणि कसं तुम्ही
किती महिलांचा किती उपस्थिती होती?
मला वाटतं 400, 500, 600 महिला तर उपस्थित असणारच आहे. तेवढं तर आमचं बजेट होतच आहे आणि आमचा कार्यक्रम हा अनलिमिटेड होता.